आज माझी अर्ज विधान सभेची पूर्वती करून त्याच जोमाने त्याच जोशाने या एकोणतीस मध्ये माझी माय जनता त्याच पद्धतीने त्यांना उत्तर देईल एवढंच सांगतो बाकी काही नाही पुन्हा मी तुम्हाला लवकर भेटतो परंतु तुम्हाला माहिती मागची पुनर्वृत्ती पुन्हा झालेली आहे परंतु जी पुनर्वृत्ती झाली आहे देवेंद्रजी असतील गिरीश भाऊ असतील हे निश्चित दखल घेतील जे काही झालं ते चुकीच झालं चोरून एबी फॉर्म भरायचे परंतु मला कोणावर आता टिप्पणी करायची नाही योग्य वेळी योग्य निर्णय घेईल शेती सांगतील त्या हिशोबाने पुढे चालेल परंतु एकाच एवढं मी आवाहन करतो का मी कुठलाही मला त्या राजकारणीचा पोरगा नाही का कोणाचा नातू नाही का पंतू नाही काही नाही मी एक सर्वसाधारण कुटुंबातला पोरगा होतो पक्षाच काम अतिशय जोमाने मी करत होतो पक्षाने माझ्यावर विश्वास ठेवला आणि त्या पक्षाने मला एबी फॉर्म सुद्धा दिला परंतु घात परत करायची सवय असते तसा घात परत माझा झालेला आहे योग्य वेळी योग्य मी दिशा सांगेल आणि येत्या काळात तुम्ही सगळा बघायला आहातच पण माझे नागरिक माझे माय माऊली सुज्ञ आहे विधानसभेची पुनवृती केल्याशिवाय मी थांबणार नाही एवढं तुम्हाला तुम्हा अधिकाऱ्यांनी काय सांगितलं म्हणजे काय पहिले अर्ज आला काय नक्की झालं काय कोणाचा अर्ज पण काय सांगितलं अधिकाऱ्यांनी एबी फॉर्म माझा पहिला होता आणि नामनिर्देश फॉर्म होता तो त्यांचा पहिला होता त्याच्यामुळे मी आज माझी फॉर्म हा बाद केलेला आहे आणि <coughs> पुढचा निर्णय घेतो लवकर अर्ज माघारी तो विधान सभेची पूर्वती करून त्याच जोमाने त्याच जोशाने या एकोणतीस मध्ये माझी माय जनता त्याच पद्धतीने त्यांना उत्तर देईल एवढंच सांगतो बाकी काही नाही okay. पुन्हा okay. मी तुम्हाला लवकर भेटतो धन्यवाद थँक्यू